एक अशा गंभीर समस्येवर प्रकाश टाकणार आहोत जी स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी डोकेदुखी बनली आहे. आपण बोलत आहोत पांदण रस्त्याबद्दल. सिरोंचा तालुक्यातील शेतकऱ्यांना आजही पांदण रस्त्यांमुळे कसा मनस्ताप सहन करावा लागतोय याचा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष उलटली तरी सिरोंचा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या काही कमी होताना दिसत नाहीत. वाहतुकीचे मोठे रस्ते सोडाच, पण शेतात जाण्यासाठी आवश्यक असलेला पांदण रस्तेही अजूनही दुरावस्थेत आहेत. पावसाळ्यात तर या रस्त्यांची अक्षरशः वाट लागते आणि शेतकऱ्यांचे हाल होतात. जफराबाद भागातील पांदण रस्ते शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. याच रस्त्यांवरून ते शेतात जातात, शेतीची कामं करतात आणि पिकवलेला शेतमाल बाजारात आणतात. मात्र पावसाळ्यात हे रस्ते चिखलाने भरतात, जागोजागी खड्डे पडतात, बैलगाड्या, ट्रॅक्टर सोडाच, पण पायी चालणेही कठीण होते. सध्या खरीप हंगाम सुरू आहे. धानाची लावणी, खत टाकणे, कीटकनाशक फवारणी अशी अनेक कामं शेतात सुरू आहेत. पण पांदण रस्ते चिखलमय असल्याने शेतकरी शेतात पोहोचूच शकत नाही. यामुळे शेतीची कामं खोळंबतात आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं. आम्ही शेतात जायचं तरी कसं, असा प्रश्न शेतकरी शासनाला विचारत आहेत. रासायनिक खते, कीटकनाशके शेतात ने आण करतानाही शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. मजुरांना डोक्यावर ओझे घेऊन जावे लागते, तर बैलगाड्या आणि ट्रॅक्टर चिखलात रुतण्याचा धोका असतो. काही ठिकाणी तर वहिवाट अरुंद झाल्याने शेतकरी आणि मजुरांमध्ये वादाचे प्रसंगही उद्भवत आहेत. प्राणहिता नदीकडे जाणारे पांदण रस्ते, मलैया जाडी यांच्या घरांपासून प्राणहिता नदीकडे जाणारे रस्ते असे अनेक महत्त्वाचे पांदण रस्ते आजही दुर्लक्षित आहेत. शासनाने याकडे लक्ष देऊन पांदण रस्त्यांचे खडीकरण करावे अशी मागणी येथील शेतकरी करीत आहेत. शासनाच्या नियमाप्रमाणे या रस्त्यांची मोजणी करून शेतकऱ्यांना होणारा त्रास कधी कमी होणार आणि पांदण रस्त्यांचे प्रश्न कधी सुटणार असा सवाल आता उपस्थित केला जात आहे.
कुठे लावले, कुठपर्यंत लावले? आम्हाला मग आमच्या गावच्या लोकांना त्रास होऊन राहिले.
खत वगैरे शेतामध्ये नेण्यासाठी
गावच्या लोकांना त्रास होऊन राहिले. शेतामध्ये जायसाठी रस्ताच नाही मिळत आहे.
त्रास होत आहे.
हेच प्रॉब्लेम आहे.
त्याच्यामुळे आम्ही ग्रामसभा लोक
ग्रामसभामध्ये आम्ही सगळे एवढेपर्यंत आम्ही बोललो, आत्तापर्यंत सुद्धा आम्ही बोलत आहोत.
रोजीच्या कामासाठी बायासाठी बहुत त्रास होत आहे. पाणी भरून जात आहे. इकडे शेताच्या बाजूला जाऊन नाही देत आहे, ही साईडच्या बाजूला नाही जाऊन देत आहे. आमच्याला रस्ता चांगला बनवला पाहिजे त्यासाठी.
कसे स्वातंत्र्याला 7 दशकाहून अधिक काळ उलटूनही सिरोंचा तालुक्यातील शेतकरी आजही मूलभूत सुविधांसाठी झगडत आहेत. पांदण रस्त्यांची दुरावस्था तातडीने दूर होणे गरजेचे आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा मनस्ताप कमी होईल आणि त्यांना आपला शेतमाल सहजपणे बाजारात आणता येईल. या गंभीर समस्येवर शासन कधी तोडगा काढणार आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.